रिसोड नगर परिषदेमध्ये 5 जानेवारी 2024मध्ये नगरसेवक संतोष चराटे यांनी मांडलेल्या विषयावरून सर्वसाधारण सभेमध्ये घेण्यात आलेल्या निर्णयानुसार उत्तर दिशेला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव देऊन प्रवेशद्वार उभारलं आहे. दक्षिण दिशेला लिंगायत समाजाचे धर्मगुरू महात्मा बसवेश्वर प्रवेशद्वार देण्याचाही ठराव निश्चित करण्यात आला आहे. तर पूर्व दिशेला अग्निपुरुष मिसाईल मॅन डॉक्टर APJ Abdul Kalam हे देखील नाव देण्याचा ठराव मंजूर झाला असून आजपर्यंत कोणत्याही प्रकारच्या हालचाली झाल्या नाहीत. त्यामुळे रिसोड येथील सामाजिक कार्यकर्त्यांनी नगर परिषदेच्या प्रशासकीय अधिकारी सतीश शेवदा यांना निवेदन देऊन त्यांची आठवण करून दिली आहे. प्रखर राष्ट्रभक्त म्हणून स्वतःला सिद्ध करणाऱ्या डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या नावाने पूर्व दिशेला प्रवेशद्वार उभारावे या मागणीसाठी शेख अजित यांनी मुख्य अधिकारी आणि प्रशासक शेवगा यांना निवेदन देऊन आग्रही मागणी केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. सांगली जिल्ह्यामधील वाळवा तालुक्यातील कणेगाव येथे आज आषाढी एकादशीनिमित्त दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी विभागातल्या सर्व महिला आणि ग्रामस्थांनी भक्तिमय वातावरणात या सोहळ्याचा आनंद घेतला. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कृष्णांत पाटील यांनी.
नमस्कार. सर्वप्रथम आपलं News Marathi 24x7 मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आता सध्या कनेगाव येथे वारकरी संप्रदायाचे दिंडीनिमित्त उपस्थित आहे. आपल्यासोबत आहेत एक वारकरी संप्रदायामधले महाराज कालिदास मांगलेकर. बोला.
रामकृष्ण हरी. आमचं गाव, माझं गाव कनेगाव. हे गाव तसं फार छोटं आहे, पण या गावाला फार जुनी वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. या गावामध्ये अनेक माळकरी लोक आहेत, वारकरी वारीला जाणारे अनेक लोक आहेत. त्याचबरोबर या वारकरी संप्रदायानं आम्हाला स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही तीन मूल्ये दिली आणि या मूल्यांच्या जोरावरच आमचं गाव आता चालू आहे. गावामध्ये कुठलाही वाद वगैरे नाही आहे. या वारकरी संप्रदायानं फार चांगली एक पायंडा पाडून दिलेला आहे गावाला आणि त्यानुसारच त्याचं प्रतीक म्हणूनच आज दरवर्षाप्रमाणेच वर्ष आषाढी एकादशीनिमित्त गावातील महिला, वृद्ध पुरुष, लहान मुलं आणि वारकरी संप्रदायातील लोक, माळकरी वगैरे सगळे मिळून एक दिंडी आयोजित केली जाते. हा त्याचं प्रतीकच हे आहे आणि या दिंडी सोहळ्यामध्ये भरपूर लोक गावामध्ये एकत्र येतात आणि संपूर्ण गावामध्ये दिंडी सोहळा पार पाडला जातो.
तरी हे होते आपले.
हिंगोलीमधील नागनाथ ज्योतिर्लिंग येथील पद्मावती देवी मंदिर येथे आषाढी एकादशीच्या निमित्ताने मंदिराचे महंत श्री पद्मनाभ स्वामी महाराज यांच्या वतीने उपवासाच्या फराळाचे आयोजन करण्यात आले. भक्तिमय वातावरणात हजारो भाविकांनी दर्शन घेऊन या प्रसादाचा लाभ घेतला. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गिरीश देशमुख यांनी.
ओम नमो नारायण. आज आषाढी एकादशी निमित्त श्री क्षेत्र पद्मावती मंदिर येथे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी साबुदाणा खिचडीचं आयोजन केलेलं आहे. दरवर्षी हे आयोजन इथे चालू असतं. आपल्या औंढा नगरीमध्ये गोकर्ण म्हणून एक महादेवाचं मंदिर आहे. त्या गोकर्णाच्या टेकडीवरती लोक दर्शन घेतात आणि विसाव्यासाठी म्हणून इथे येतात. इथं आल्यानंतर त्यांना अल्पोपहार म्हणून आपण साबुदाणा खिचडी दिली जाते. गेल्या वर्षी आपण 8 क्विंटल खिचडी वाटप केलेली होती. आता यावर्षी पण आता कमीत कमी 5 ते 6 क्विंटल खिचडीचं वाटप झालेलं आहे. तरी दरवर्षी प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम दरवर्षी वाढत चाललेला आहे आणि सर्वांनी इथं दर्शन घेतात. कोल्हापूरचं पीठ हे पद्मावती मंदिर म्हणजे इथं सर्वजण दर्शन घेतात आणि तसंच इथं विसावून थांबतात दर्शन घेऊन आणि इथं लांबचा अल्पोपहार आम्ही जो देतो तो घेऊन प्रसाद घेऊन पुढं प्रस्थान करतात. ओम नमो नारायण.
वसमत शहरातील लिटिल किंग्स इंग्लिश स्कूल आणि मुक्ताई विद्यालय यांच्या सहयोगाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आषाढी एकादशीनिमित्त शहरातून भव्य दिव्य वृक्षदिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. वसमतचे तहसीलदार शारदाताई दळवी यांच्या हस्ते 2 वटवृक्ष झाडांच्या वृक्षारोपण करण्यात आले आणि विठ्ठलाचं झाड म्हणून ते जगण्याचा संकल्प देखील करण्यात आला. यावेळी त्यांनी वृक्ष पालखीचं पूजन करून सर्वांना शुभेच्छा दिल्या. तर या पालखीत शाळेतील सर्वच विद्यार्थ्यांनी अतिशय उत्साहाने सहभाग घेतला होता. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गिरीश देशमुख यांनी. उमरखेड तालुक्यातील पोफळी वसंतनगर येथे आज आषाढी एकादशी निमित्त विभागातील महिला भजनी मंडळींनी टाळ मृदुंगाच्या स्वरात भजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमात शिवसेना शिंदे गटाच्या महिला तालुका प्रमुख संगीता देशमुख सुद्धा सहभागी झाल्या होत्या. सर्व महिलांनी टाळ मृदुंग आणि भजनामध्ये तल्लीन होऊन विठ्ठल रुक्मिणीला साकडे घालून आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी पळशी येथील ग्रामपंचायत सदस्य अरविंद पाटील येणेकर यांच्यासह इत्यादी पदाधिकारी देखील उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गजानन देशमुख यांनी. CBPR म्हणजेच community based participatory action research ही एक अभिनव संकल्पना आहे, जी मुंबईतील पुकार या संस्थेमार्फत राबवली जात आहे.
या उपक्रमातून 4000पेक्षा अधिक युवकांनी 20,000हून अधिक लोकांपर्यंत पोहोचून सामाजिक, आरोग्यविषयक आणि शहरी विकासाशी संबंधित सकारात्मक बदल घडवून आणले आहेत. पुकार संस्था सध्या 60पेक्षा अधिक दुर्गम आणि आदिवासी भागांमध्ये कार्यरत असून स्थानिक समुदायांच्या सहभागातून संशोधन आणि कृती घडवते. त्यामुळे या संस्थेमार्फत बऱ्याच गावांना फायदा होत आहे.
हां, so this model basically shows two things. इकडे जे आहे ती आपली आतली दुनिया आहे आणि या साईडला बाहेरची दुनिया आहे. ओके, तर जी आतली दुनिया आहे त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी येतात जे आपण स्वतःसाठी करतो. म्हणजे आपल्यासाठी काय इम्पॉर्टंट आहे, 8 तासाची झोप, हे आपण स्वतःसाठी करतोय, कोणी दुसऱ्यांसाठी नाही करत आहोत. आणि जी बाहेरची दुनिया आहे तिकडे आपलं काम, अभ्यास आणि बाकी सगळ्या आयुष्यातल्या गोष्टी येतात. ओके, तर ही जी स्केल आहे ही आपल्याला सांगते की एका वर्किंग स्टुडंटचं जीवन कसं असतं. ठीक आहे, अटेंडन्स, ट्रॅव्हलिंग, काम, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या त्यांच्या लाईफमध्ये जास्त आहेत. त्यांना स्वतःसाठी वेळ नाही भेटत. ही जी स्केल आहे हे त्यांच्या स्ट्रगल्सला डिपिक्ट करते एका प्रकारे.
नमस्कार, माझं नाव चिन्मयी. आमच्या ग्रुपचं नाव आहे स्टारलीफ इनिशिएटिव्ह आणि आमचा टॉपिक आहे over consumption in the fashion industry. तर अति कपडे जे आमच्या वयातली मुलं घेतात 18 ते 25 वयाचे आणि त्याचा पर्यावरणावर काय अफेक्ट होतो त्याच्याबद्दल हा आमचा प्रोजेक्ट आहे. त्याच्यात आम्ही दाखवलं आहे की कसे कपड्यांचा ढीग आहे हा आणि ते सगळे खराब कपडे कसे पाण्यात जातात, तर ते कपड्यांमध्ये मायक्रोप्लास्टिक असतं, पॉलिएस्टर असतं, तर त्याचा समुद्रावर कसा त्रास होतो, त्यातल्या जलातल्या प्राण्यांना कसा त्रास होतो हे दाखवलं आहे. आणि आमच्या रिसर्चचा जो मेन फाइंडिंग्ज होते ते म्हणजे की कसं आमच्या वयातल्या मुलींना जास्त करून या गोष्टींचा अफेक्ट होतो सोशल मीडियामुळे, जसं की इंस्टाग्राम, Facebook. तिथे आपण आपल्यापेक्षा वयाने मोठे किंवा बेटर सोशो इकॉनॉमिक कंडिशनच्या मुली बघतो आणि आपल्याला वाटतं की आपण त्यांच्यासारखं असावं. त्यामुळे आपल्याला न्यूनगंडही वाटू शकतो की आपण यांच्यासारखे का नाही आहोत किंवा आपणही असं बनावं आणि लोकांना जास्तीत जास्त या इशूबद्दल कळावं म्हणून आम्ही हा टॉपिक निवडला, कारण आम्हालाही हा टॉपिक कुठेतरी रिलेटेबल वाटतो. Thank you.
भीक वगैरे आम्ही जे मागतो त्याच्या पलीकडे आज आम्ही कॉर्पोरेटमध्ये सुद्धा काम करतो आणि म्हणजे आम्ही स्वतःची जर्नी स्वतःच फाइंड आउट केली आहे, असं नाही की आम्हाला कोणी हेल्प केली आहे. सो मी हेच सांगणार आहे की जर आम्हाला घरातून प्रेम, सन्मान आणि अधिकार भेटला असता तर मोस्ट ऑफ आम्ही तिकडे गेलेच नसते ना. हेच आहे.
आपण नेहमी पाहतो की सामाजिक संस्था आपापल्या पद्धतीने समाज परिवर्तनाचा एक कार्याचा वसा घेऊन काम करत असतात. मुंबईमध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक अशी संस्था आहे ज्याचं नाव आहे पुकार. पुकार म्हणजे Partner for Urban Knowledge Action and Research या संदर्भातील ही संस्था आहे आणि ती नेमकी काय काम करते आणि त्यांचा एक दरवर्षी एक इव्हेंट असतो ज्याला त्यांनी ग्रॅज्युएशन इव्हेंट नाव दिलेलं आहे. काय नेमकं आहे आपण जाणून घेऊया. पुकार ही संस्था नेमकं काम काय करते आणि समाजामध्ये परिवर्तनाचा जो त्यांनी वसा घेतलेला आहे ते कसं साध्य करते.
हां, तर पुकार ही संस्था बेसिकली रिसर्च बेस्ड ऑर्गनायझेशन आहे आणि मुंबईमध्ये आम्ही युवकांच्या माध्यमातून मुंबईचे जे विविध प्रश्न आहेत, लोकांचे प्रश्न आहेत, त्या प्रश्नांवरती एक रिसर्च करून त्या माध्यमातून जनजागृती करून समाजामध्ये बदलाव घडवण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. तर बेसिकली ह्या प्रोसेसमध्ये आम्ही दरवर्षी साधारणतः 100 ते 150 युवकांना गोळा करतो, मोबिलाईज करतो आणि त्यांच्यासोबत एक रिसर्चची प्रक्रिया राबवतो. साधारणतः हा कोर्स 10 महिन्याचा कोर्स आहे आणि ह्या 10 महिन्याच्या कोर्समध्ये रिसर्च तर आपण त्यांना शिकवतोच, त्या रिसर्चच्या माध्यमातून मुंबईमधले जे लोकांचे मूलभूत प्रश्न असतात त्या प्रश्नांची जाण ह्या युवकांना होते आणि ते प्रश्न कसे सोडवायचे आणि त्याबद्दल त्यांची लिडरशिप कशी करायची, त्यांची त्याबद्दल एक लिडरशिप क्वालिटी डेव्हलप होते. सोबतच रिसर्चचे जे स्किल्स असतात म्हणजे टॉपिक निवडणं किंवा प्रपोजल राईट करणं, क्वेश्चनर बनवणं, डाटा कलेक्शन करणं, ॲनालायसिस करणं, रिपोर्ट रायटिंग करणं आणि पुन्हा हा रिसर्च समाजाकडे घेऊन जाऊन समाजामध्ये परिवर्तन घडवून आणणं ही एक प्रोसेस त्याची आहे. रिसर्चच्या सोबतच आम्ही युवकांना या ठिकाणी म्हणजे जेंडर असेल, इंडियन कॉन्स्टिट्यूशन असेल किंवा जे इन्व्हायरमेंटचे प्रश्न असतील, अशा विविध प्रश्नांवरती पण आम्ही त्यांच्यासोबत काम करतो आणि त्यांच्यामध्ये एक लिडरशिप कौशल्य, कम्युनिकेशन कौशल्य किंवा conflict management, critical thinking, analytical thinking, innovation अशा विविध प्रकारचे जे कौशल्य आपल्याला जीवन जगण्यासाठी लागतात ते स्किल्स आम्ही ह्या युवकांना देतो, जेणेकरून ह्या युवकांना रिसर्च करत असताना, आपलं एज्युकेशन करत असताना ते पुन्हा नव्याने जर सपोज त्यांना काही जॉब करायचा असेल किंवा कुठे नव्याने एज्युकेशन करायचं असेल तर त्या पद्धतीने त्यांची लिडरशिप डेव्हलप होईल आणि पर्सनॅलिटी डेव्हलप होईल. असा एकंदरीत हा वेगवेगळ्या मुद्द्यांवरती काम करणारा आणि रिसर्चच्या माध्यमातून युवकांना घडवणारा आणि युवकांसोबत वेगवेगळ्या कम्युनिटींना घडवणारा हा प्रोग्राम आहे.
काय सांगाल, पुकार संस्था अविरतपणे काम करत आहे, समाज परिवर्तनाचा जो वसा घेतलेला आहे त्याची घौडदौड सुरू आहे. 22वी बॅच आहे, आज ग्रॅज्युएशन इव्हेंट होत आहे मुंबईमध्ये.
तुम्ही मी काय सांगावं अशी तुमची अपेक्षा आहे?
पुकार संस्था सध्या काम करते कंटिन्यू आणि समाज परिवर्तनाचं काम करते, तर कशा प्रकारे करते?
सो पुकार संस्थेचं अत्यंत महत्त्वाचं हे असं आहे, काय म्हणतात त्याला, भरोसा असा आहे की रिसर्च ही गोष्ट फक्त युनिव्हर्सिटीसाठी नाही आहे. रिसर्च कुठलंही माणूस समाजामध्ये करू शकतं. आपण जर कम्युनिटीजमध्ये, बस्त्यांमध्ये राहणाऱ्या लोकांना जरी रिसर्च शिकवलो तर ते सुद्धा रिसर्च आपल्या समाज, स्वतःच्या आयुष्याबद्दल, आपल्या कम्युनिटीच्या प्रॉब्लेम्सबद्दल करू शकतात आणि रिसर्चमध्ये आलेल्या सगळ्या एव्हिडन्सवर ते ॲक्शन्स घेऊ शकतात. हा पुकारचा फंडामेंटली भरोसा असल्यामुळे आम्ही वेगवेगळ्या स्लम्समध्ये आदिवासींच्या बरोबर, नोमॅडिक ट्राईब्सच्या बरोबर त्यांना रिसर्च शिकवून त्यांना त्यांच्या स्वतःच्या आयुष्यामध्ये किंवा कम्युनिटीच्या आयुष्यामध्ये काय बदल करता येतील याविषयी रिसर्च करून त्याच्यावर ॲक्शन करायचं आम्ही त्यांना शिकवतो. हे काम आता आम्ही 2020पासून, आम्ही 2005पासून करतो आहेत, म्हणजे 25 वर्ष झाली आहेत आणि आत्तापर्यंत आम्ही लाखो लोकांच्यापर्यंत पोचलो आहोत. तुम्ही म्हणाल की केलं काय तुम्ही एवढ्या वर्षामध्ये? आम्ही लोकांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल केले आहेत. कम्युनिटीजमध्ये पाणी आणलं आम्ही, <clears throat> स्त्रियांचं 2000 स्त्रियांचं आम्ही ब्रेस्ट कॅन्सरचं स्क्रीनिंग केलं. आम्ही जवळजवळ 7000 घरांमध्ये वेगवेगळ्या गव्हर्मेंटच्या स्कीम्स विक्रमगडमध्ये आणून दिल्या. आम्ही अनेक नोमॅडिक ट्राईब्सच्या लोकांना आणि भटक्या अविमुक्त जमातींच्या मुलांना शाळेत घालायचा उद्योग केला. त्यांच्यासाठी ज्या काही गव्हर्मेंटच्या संस्था आहेत त्या त्यांना मिळवून देण्याचं काम केलं. स्लम्समधल्या कितीतरी लोकांच्यामध्ये डायबिटीज, ब्लड प्रेशर, TB अशा अतिशय महत्त्वाच्या डिझिजेसविषयी अवेअरनेस केला.
आज आषाढी एकादशीच्या शुभ दिनानिमित्त बोरिवलीच्या पुष्टीपती गणेश मंदिर संस्थानातर्फे भव्य दिंडीचं आयोजन करण्यात आलं. या दिंडीत टाळ मृदुंगाच्या गजरात आणि हरिनाम संकीर्णात शेकडो भक्तांनी सहभाग घेत भक्तिभावाने रस्त्यावर उतरून विठ्ठल नामाचा जयघोष केला. पुष्टीपती मंदिर संस्थानाच्या या दिंडीचं यंदाचं हे 23वं वर्ष आहे. जे भक्त प्रत्यक्ष पंढरपूर वारीसाठी प्रवास करू शकत नाहीत त्यांच्यासाठी ही दिंडी एक अद्वितीय आध्यात्मिक अनुभव घेऊन आली आहे. बोरिवली परिसरातच वारकऱ्यांसारखीच भक्तिमय वारी अनुभवता यावी या उद्देशाने संस्थान वर्षानुवर्ष ही परंपरा जपते आहे. दिंडी मार्गावर फुलांचा सजावट, आरती आणि प्रसाद वाटपांची व्यवस्था करण्यात आली असून संपूर्ण परिसरात भक्तीचा उत्साह आणि सकारात्मक ऊर्जा जाणवत होती. स्थानिक नागरिकांनीही दिंडीचं स्वागत करत भाविकांना पाणी, फराळ आणि विश्रांतीची व्यवस्था करून सहभाग नोंदवला. ही दिंडी म्हणजे बोरिवलीतील भक्तांसाठी एक पंढरपूरचा अनुभव असून आषाढी एकादशीच्या दिवशी त्यांनी विठ्ठल भक्तीमध्ये व्यतीत केला. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
जोग, मी सचिव आहे पुष्टीपती गणपती मंदिर ट्रस्टचा. आपली ही दिंडी ही गेली 22 वर्ष अविरतपणे, पाऊस जरी असला तरी इथून 2.5 किलोमीटर वरती विठ्ठल मंदिर आहे. त्या विठ्ठल मंदिरापर्यंत हे सगळे वारकरी समाजाचे लोक, वारकरी संप्रदायाचे लोक, ज्यांनी आपला हिंदू धर्म जतन करण्यासाठी परकीय आक्रमणात सुद्धा आपला धर्म जिवंत ठेवला, ते आजही हे लोक सगळे त्या वारकरी संप्रदायाचे लोक आज इथे येतात. आमच्या बरोबर आमच्या उद्धवनगरातले सगळे लोक त्यात सामील असतात. इव्हन उद्धवनगरातलेच नाही तर पूर्ण विभागातले लोक त्याच्यामध्ये सामील होतात आणि ही पायी दिंडी 2.5 किलोमीटर विठ्ठल मंदिर पर्यंत जाते. त्या बस.
आपलं नाव काय आहे आणि आपण हे जे गणेश मंदिर आहे इथून किती वर्षातून कितवं वर्ष आपल्या वारीचं आणि कसं वाटतं आपल्याला?
माझं नाव निषाद कोरा. मी गेली 2 महिने आधीच या पुष्पपती गणेश मंदिर व उद्धवनगर फेडरेशनचं त्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून कारभार सांभाळलेला आहे. हे आमचे सचिव मंगेशजी जोग आहे. गेली 22 वर्ष सातत्याने आपण हा वारसा त्या ठिकाणी मार्गस्थ ठेवलेला आहे. उद्दिष्ट हेच आहे की विठ्ठलाचा जयघोष करावं आणि त्यांचा गजर या ठिकाणी व्हावं. पायी दिंडी निघणार आहे, 23वं वर्ष आहे. परिसरात फक्त उद्यमनगर परिसर नव्हे तर आजूबाजूच्या कृष्णनगर, शांतिवन, महिंद्रा, निन्सी कॉलनी मधून देखील त्या ठिकाणी भाविक या दिंडीमध्ये सहभाग घेत आहे आणि आपण बघताय उत्स्फूर्त असं प्रतिसाद आहे. आणि उद्दिष्ट आहे की पुढच्या पिढीला त्या ठिकाणी हा वारसा आपण द्यावं, विठ्ठलाचं महत्व व आषाढी एकादशीचं महत्व त्यांना जाणावं म्हणून हा एक छोटासा प्रयत्न पुष्टीपती गणपती मंदिरच्या माध्यमातून आम्ही करत आहोत.
आषाढी एकादशी आहे, आपण बोरिवलीच्या गणेश मंदिरच्या इथे आहोत. आपल्यासोबत काही भक्तगण आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. आपलं नाव काय आहे आणि कधीपासून वारी करतात आणि आपलं इकडचं कितवं वर्ष आहे?
माझं नाव सौ स्नेहा सुधीन भोगले. हे आता 23वं वर्ष आहे, पण मी गेली 18 वर्षापासून मी या वारीमध्ये येते. पतिपृष्ठी गणपती मंदिर ते दहिसर विठ्ठल मंदिरापर्यंत मी चालत जाते. भले माझ्या दोन्ही पायांचं नी रिप्लेसमेंट झालं आहे तरी मी चालत जाते वारीला. तसंच आमच्या इथे आता सगळी जमलेले आहेत, असं उत्साहाने आमच्या तशाच सगळ्या महिला जमलेल्या आहेत, तर त्यांचं पण मला असं कौतुक वाटतंय, अभिमान वाटतंय, जे माझ्यापेक्षाही वयाने मोठे आहेत आणि लहान पण आहेत, एवढे ते लोक उत्साहाने आलेले आहेत, त्यामुळे मला खरंच अभिमान आहे याचा.
आपल्याला असं वाटतं की खरंच पंढरपूरला कधी जावं असं मन वाटलं का?
मला नेहमी वाटायचं की मी पंढरपूरला जावं म्हणून, पण नोकरी असल्या कारणाने मिस्टर मिलिटरीमध्ये, माझी गव्हर्नमेंटची नोकरी, कधी आमचे ऑफ ऍडजस्ट झाले नाही, सुट्टी मिळाली नाही. पण निदान आम्ही महिंद्रामध्ये राहायला आली. मी गेली 30 वर्ष मी महिंद्रामध्ये राहते, पण हे तरी मला भाग्य मिळतं की मी या वारीबरोबर विठ्ठलाचं दर्शन घेऊ शकते.
आपलं नाव काय?
सौ लता निकम, लता उमेश निकम.
किती वर्षापासून आपण हे म्हणजे वारीमध्ये भाग घेत आहात?
आपल्या देव पुष्पपती मंदिरातून जशी वारी चालू झाली आहे तेव्हापासून ही सेवा एक भक्ती म्हणून आहे. म्हणजे आज आपल्या ही वारी निघणं म्हणजे ह्याच्यातलं एक सनातन संस्कृती जपल्याचं आहे. आणि हा आनंद की आपण पंढरपूरला जाऊ शकत नाहीये, पण इथं जळी स्थळी काष्टी पाषाणी म्हणतात देव दिसतो, तसं आपण इथं विठ्ठल भेटल्यासारखा जो आनंद आहे. आणि मेन म्हणजे आमच्या उद्धवनगर मधले सगळे परिसरातील सर्व महिला आनंदाने येतात आणि सहभाग घेऊन ही वारी अशी म्हणजे आपल्याला असं वाटतं की साक्षात आपण पंढरपूरची वारी केल्यासारखा आनंद आहे.
कधी पंढरपूरला जाऊन विठ्ठलाचं दर्शन घेतलंय का?
नाही आलेला योग, पण म्हणतात ना तिथपर पायरीपर्यंत गेलेली, पण परत पाठी ते काहीतरी मोबाईल असल्यामुळे पाठी आलेली, पण त्याच्या रूपे तिथं आपल्या आता दहिसर इथे विठ्ठल दिसतात.
तर आपण पाहू शकता जे भक्त आहेत ते आषाढी एकादशीमध्ये किती आनंदाने वारीमध्ये जे भाग घेत आहेत. मागील 23 वर्षापासून इथे जे वारीचं जे दिंडी निघण्याचं हे होतं. काय कॅमेरा पर्सन मी Santosh Devkar, news Marathi 24x7, Mumbai.
Borivali येथे विठुरायाच्या भक्तीने भारावलेल्या वातावरणात आज आषाढी एकादशीच्या दिवशी नरेंद्र रुग्णालय आणि संलग्न संस्थाच्या वतीने दिंडीचं आयोजन करण्यात आलं. या विशेष धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रमाला बोरिवली परिसरात उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. तर दिंडीमध्ये रुग्णालयातील डॉक्टर, परिचारिका, कर्मचारी वर्ग, सामाजिक कार्यकर्ते, महिला, युवक आणि बालगोपाळ तसेच कस्तुरबा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयराज रणवीर सुद्धा या दिंडीत सहभागी झाले होते. पारंपरिक वेशभूषा, टाळ मृदंगाचा गजर, भगवे झेंडे, फुलांची सजावट आणि विठ्ठल विठ्ठलचा जयघोष करीत ही दिंडी रुग्णालय परिसरातून बोरिवलीच्या मुख्य रस्त्यावरून वाजत गाजत पुढे सरकली. या दिंडीच्या निमित्ताने श्रद्धा, सेवा आणि सामाजिक एकात्मतेचा एक अनोखा संगम पाहायला मिळाला. विशेष म्हणजे हा उपक्रम नरेंद्र रुग्णालय आणि संस्थाच्या वतीने पहिल्यांदाच राबवण्यात आला असून भविष्यात दरवर्षी या परंपरेला चालना देण्याचा संस्थेचा मानस आहे. या उपक्रमामुळे रुग्णालयातील आणि समाज यांच्यातील भावनिक नातं अधिक दृढ झाल्याचं चित्र पाहायला मिळाले. तर परिसरातील नागरिकही यांचं स्वागत करत भविष्यात अधिक भव्य स्वरूपात अशा कार्यक्रमाचं आयोजन व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करत होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मृणाली भागवतीने.
मला कल्पना आहे आणि अख्ख्या महाराष्ट्राला, संबंध देशाला की आज देवशयनी आषाढी एकादशी आहे. त्यानिमित्ताने ह्या बोरिवली ही आज पंढरीमय झालेली आहे आणि या बोरिवलीच्या पंढरीमयमध्ये सगळे वारकरी आणि सगळे विठ्ठल भक्तगण अगदी न्हावून निघाले आहेत आणि त्या अनुषंगाने आमच्या या वारीचं आयोजन केलं. डॉक्टर आमचे नरेंद्र कुमार यांनी चांगल्या प्रतीचं इथे आयोजन केलेलं आहे. या बोरिवलीमध्ये वातावरण अगदी पंढरी पंढरी उभी राहिलेली आहे. वर्ष तर असं आहे की यांची जी संस्था आहे <clears throat> Narendra foundation ही अगदी म्हणजे सामाजिक दृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या, अगदी मेडिकल म्हणजे आरोग्य अशा सगळ्या माध्यमातून काम करत असते. म्हणून यंदा पहिल्यांदाच प्रथम वर्ष आहे आणि प्रथम वर्षामध्ये या वारीचं या बोरिवली पूर्वेकडनं आम्ही नियोजन केलेलं आहे.
ते पुष्कळ वर्षाची माझी इच्छा होती ते बोरीवलीमध्ये ते माऊलीची, विठ्ठल बाबाची त्याची पालखी इथे नाही दिली आहे. तो दोन महान संत होते, तुंडाश्वर आणि ज्ञानेश्वरजी, त्याचे पादुका घेऊन आम्ही पालखीमध्ये ठेवून जसं पंढरपूरला होते असेही आम्ही आमची भावनाला व्यक्त करून ते 5 नंबर टाटवला आम्ही बोरिवलीमध्ये फिरते आहे. और लास्टमध्ये विठोबाचं मंदिर आहे डोंबिवली, तिथे आम्ही ते आमची पालखीचा एंड करणार आहे. ते आम्ही 2 वर्षाला ते विठोबाच्या मंदिर आहे, तिथे आम्ही तुलसी आणि प्रसादचा कार्यक्रम करते होते. ते दिवस देवानं आम्हाला असा काय सांगितला की तुम्ही पालखी टाळा, ते प्रमाणे आम्ही ते पालखी टाळली आहे. पुढच्या वर्षी पण आम्ही करणार आहे.
सबसे पहले मैं सभी लोगों को आषाढ़ी एकादशी की हार्दिक शुभेच्छा देता हूँ. साथ ही साथ डॉक्टर साहब का अभिनंदन करता हूँ कि उन्होंने एक अच्छी सोच, अच्छी विचारधारा के साथ एक दिंडी निकाली है, क्योंकि बहुत लोग पंढरपुर नहीं जा पाते, जो सहभागी नहीं हो पाते, उनके लिए एक अच्छा मौका है कि अपने विभाग में एक दिंडी में सहभागी हों और एक बहुत बड़ा उल्लास होता है. और पूरे देश में, मैं महाराष्ट्र की बात नहीं करता, पूरे देश में इस आषाढ़ी एकादशी का बड़ा महत्व रहता है. और फिर से डॉक्टर साहब का बहुत बहुत अभिनंदन करता हूँ कि इस बोरीवली विभाग में जो एक इन्होंने नई शुरुआत की है, एक नया कदम आगे बढ़ाया है, क्योंकि सारे कार्यक्रम इन्होंने करते, मेडिकल कैंप करते हैं और सारे सामाजिक नोटबुक है जो करते, लेकिन एक जो धार्मिक कार्यक्रम कर रहे हैं, इसके पहले भी इन्होंने विठ्ठल रुक्मिणी मंदिर पे भी एक कार्यक्रम रखा था जहाँ वर्षाताई गायकवाड़ जी आई थी पिछले वर्ष. तो एक अच्छी शुरुआत की, उसके लिए फिर से अभिनंदन करता हूँ. Thank you.
अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.